अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच बारा डिसेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. आपल्यापैकी असंख्य स्वामी भक्तांच्या घरी सकाळपासून आज असणाऱ्या माता लक्ष्मीच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी कळसाची स्थापना केली असेल, कुणी आपल्या घरामध्ये तप जप मंत्र स्तोत्र यांची सुरुवात केली असेल. बघा, मार्गशीर्ष महिना हा खास अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी महिना मानला जातो. जसं की श्रावण महिना हा महादेवांसाठी समर्पित असतो, कार्तिक महिना हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित असतो, तसंच मार्गशीर्ष महिना हा संपूर्णपणे माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा माता लक्ष्मीचा प्रभाव वाढवणारा असतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीची तुम्ही जी काही सेवा करता ती उच्च कोटीची किंवा शीघ्र फलदायी मानली जाते. बघा, गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव असल्याने या प्रभावात जर तुम्ही एखादा प्रभावी उपाय केला तर तो अत्यंत प्रभावी ठरतो. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारचे आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात करावयाचे काही विशेष उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, तुम्ही आज दुसऱ्या गुरुवारी करा, तिसऱ्या करा, ज्या गुरुवारी शक्य असेल त्या गुरुवारी करा, पण मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आतच कुठल्याही गुरुवारी तुम्हाला फक्त हा एक पाच मिनिटाचा उपाय करायचा आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी, मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी तुम्हाला या झाडाचं एक पान आपल्या घरात आणायचं आहे. जर तुम्ही हे एक पान मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी आपल्या घरात आणलं आणि हे पान जर तुम्ही तुमच्या घरामध्ये स्थापन केलं तर त्या पानासोबत तुमच्या घरात लक्ष्मी खेचली जाईल. आता ती एक आणि दोन दिवसासाठी नाही, जरी पान तुम्ही आज आणलं तरी याचा जो इफेक्ट किंवा याचा जो प्रभाव आहे तो तुम्हाला वर्षभर तुमच्या घरात पाहायला मिळेल. घरावर असणारं कर्ज कुठेतरी कमी व्हायला लागेल, दरिद्रता गरिबी कुठेतरी संपत जाईल आणि तुमच्या घरामध्ये जे लोक मेहनत आणि कष्ट करत आहेत त्यांच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये या उपायानंतर अखंड स्वरूपाने वास करेल. जो पैसा आणि धन तुम्ही कमवा कमवून आणाल त्यामध्ये बरकत यायला लागेल. बघा, हा उपाय संध्याकाळी चारच्या पुढे तुम्ही आठच्या आत कुठल्याही वेळात केला तरीही चालेल. आता आपल्याला या उपायासाठी ज्या झाडाचं पान लागणार आहे ते म्हणजे नागवेलीचं पान, ज्याला विड्याचं पान असं म्हणतो, ज्याला आपण खाऊचं पान असंही म्हणतो. हे एक विड्याचं पान म्हणजे दोन पानं, दोन पानं तुम्हाला आजच्या दिवशी आपल्या घरी आणायची आहेत. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासून पूजेसाठी ही पानं वापरली असतील. तुम्ही त्यातली दोन पानं घेतली तरीही चालतील. मार्केट जवळ असेल किंवा तुम्ही दारातच नागवेलीची वेल लावलेली असेल तुम्ही त्याची तोडली तरीही चालतील. आपल्याला फक्त दोन पानं लागणार आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर एक छान आसन घालून बसायचं, तिथे दिवा वगैरे सगळं काही प्रज्वलित करून घ्यायचं. त्यानंतर ही जी दोन पानं आहेत ह्या दोनही पानांना थोडंसं पाण्यात म्हणजे थोडी पाण्यात भिजवा किंवा मग तुम्ही अगदी पुसून व्यवस्थित घेतली तरीही चालेल, फक्त ती पानं स्वच्छ साफ करून घ्यायची. देवघराच्या समोर एक लाल रंगाचं छान वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती ही दोनही पानं ठेवून द्यायची. एक पान असणार आहे लक्ष्मीचं आणि दुसरं पान असणार आहे भगवान श्रीहरी विष्णूंचं. जे पान माता लक्ष्मीचं आहे त्या लक्ष्मीच्या पानावरती एक सुपारी ठेवायची आणि जे पान भगवान श्रीहरी विष्णूंचं आहे त्या पानावरती हळदीचा पुडा, ज्याला हळदीचा तुकडा असं म्हणतो. भगवान श्रीहरी विष्णूंच्या विष्णूंचं जे पान ठेवाल, कुठल्याही बाजूला कुठलंही ठेवा, फक्त आपल्या समोर देवघराच्या समोर ती दोन पानं ठेवायची. एका पानावरती काय ठेवायचं, जिथे भगवान श्रीहरी विष्णूंचं पान आहे तिथे हळद ठेवायची आणि जे माता लक्ष्मीचं पान आहे त्याच्यावरती सुपारी ठेवायची. दोन गोष्टी ठेवून झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला दोनही पानांवरती थोडं थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. थोड्या थोड्या तुम्हाला अक्षदा अर्पण करायच्या आहेत. दोनही पानांवरती तुम्हाला दोन दोन लवंगा ठेवायच्या आहेत. दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ही दोनही जी पानं आहेत ही तुम्हाला एकत्रित एका ठिकाणी ठेवायची आहेत. आता समजा ही दोन पानं आहेत, ठीक आहे, दोन पानांची मी पूजा केली, हळदी कुंकू अर्पण केलं, हळदीचं कुडं सगळं. त्यानंतर काय करायचं, भगवान श्रीहरी विष्णूंचं जे पान आपण देवघराच्या समोर ठेवलेलं आहे हे भगवान श्रीहरी विष्णूंचं पान उचलायचं आणि जे माता लक्ष्मीचं पान ठेवलेलं म्हणजे जी सुपारी ठेवलेली आहे त्या सुपारीच्या खाली, त्या सुपारीच्या खाली हे पान ठेवायचं. आता हळद आणि त्याच्यासोबत घेतलेली जी सुपारी आहे या दोनही गोष्टी एकाच वरच्या पानावर ठेवून द्यायच्या, ठीक आहे. वरच्या पानावरती हळद आणि सुपारी दोनही गोष्टी ठेवून द्यायच्या आणि त्याच्यानंतर त्याचा एक रोल करायचा. या पानाचा रोल आपण कुठली पण कागद असेल काय असेल आपण कसं गुंडाळत जातो, जस्ट तुम्हाला दाखवते हे पान आहे तर तुम्हाला अशा पद्धतीने आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही दोनही पानं एकमेकांवरती गुंडाळायची. आतमध्ये सुपारी आणि हळदीचा तुकडा असाच ठेवून द्यायचा. आता हा पानाचा पूर्ण व्यवस्थित विडा तयार झाला की त्या विड्याला म्हणजे असा एक राऊंड तयार झाला की त्या राऊंडला तीन वेळा पाच वेळा लाल रंगाचा धागा गुंडाळायचा. आता तयार केलेला हा जो विडा आहे हा आपल्या उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. घरात अखंड वास करण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी, घरात सुख समृद्धी येण्यासाठी, आपल्या घरामध्ये प्रत्येक सदस्याची प्रगती होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंना एकत्रित प्रार्थना करायची आहे. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि तीन वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र, तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो विडा आहे हा विडा तुम्हाला तुमच्या देवघराच्या बाजूला किंवा टेरेसवर अंगणामध्ये कुठेही तुळशीचं रूप रोप असेल तर त्या तुळशीच्या रोपात, म्हणजे तुळशी आता एकच तुळस जरी असली तरी त्याला छोट्या छोट्या फांद्या ह्या आवर्जून असतील, तर जी फांदी असेल आतमध्ये किंवा जे रोप आहे तर त्याच्या फांद्यांच्या मध्यभागी किंवा कुठेही जिथे शक्य असेल तिथे तुळशीच्या समोर हा विडा ठेवून द्यायचा. सेवा करून झाल्या, हा विडा अभिमंत्रित करून झाला, महालक्ष्मी अष्टकम व्यंकटेश स्तोत्र म्हणून झालं की त्याच्यानंतर हा विडा लगेचच तुळशीच्या रोपामध्ये ठेवून द्यायचा. बघा, हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कुठल्याही गुरुवारी करून बघा, केल्याशिवाय कळणार नाही, फक्त ऐकून होत नाही. आता हा उपाय आज केला म्हणजे एका तासात काम होईल असंही नाही. उपाय केल्यानंतर फार फार तीन ते चार दिवसांमध्ये त्याचा अनुभव यायला सुरुवात होते. हा जो उपाय तुम्हाला सांगितलेला आहे हा तुम्ही प्रत्येक गुरुवारी करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यातील कुठल्याही गुरुवारी तुम्ही केला तरीही चालेल. याने तुमच्या घरात धनाची आवक वाढेल, घरामध्ये सौभाग्याची प्राप्ती होईल, मुलांच्या शिक्षणातील अडचणी दूर होतील, कर्ज कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये कुठून ना कुठून का होईना पण पैशांची आवक वाढत जाईल. बघा, जो विडा म्हणजे विड्याचं पान ज्याला आपण म्हणतो नागवेलीचं पान, या पानावरती भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची वस्ती आहे. या पानामध्ये प्रत्येक दैवदैवितांचा सास आहे. म्हणून जिथे कुठे कसल्या गोष्टींची कमतरता असते, एखाद्या पूजेचं साहित्य भेटलं नाही किंवा एखादी देवांची मूर्तीही भेटली नाही, पूजा करायची पण काहीतरी जेव्हा कमी असतं तेव्हा ते नागवेलीचं विड्याचं पान तिथे ठेवलं जातं आणि ती कमी भरून त्या विड्याच्या पानाला तो दैवीतत्वाचा म्हणजे ते दैवीतत्व मानलं जातं आणि ते समजून त्याची पूजा केली जाते. जेव्हा तुम्ही आज गुरुवारच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या एकत्रित नावाने जेव्हा ही दोन पानं आपल्या घरामध्ये आणून अभिमंत्रित करून जेव्हा तुम्ही हा विडा तयार करून माता लक्ष्मीला तो समर्पित करून जेव्हा तुळशीजवळ तुम्ही तो ठेवाल तेव्हा तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचाही वास येईल आणि भगवान श्री विष्णूंचाही सास येईल. कारण तुळशी माता ही भगवान श्री हरी विष्णूंची प्रिय सखी मानली जाते आणि गुरुवारचा दिवस हा भगवान श्री हरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे जर आज तुम्ही माता लक्ष्मीची आराधना करून जर हा विडा तुम्ही तुळशीच्या रोपात ठेवला तर तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल आणि घरामध्ये धनाची आवक वाढत जाईल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.